मंडळी, आता आपण आहोत लातूर जिल्ह्यातल्या खोपेगावमध्ये. आज या गावात उत्साह दिसतोय ना, असाच उत्साह आज संपूर्ण लातूर जिल्ह्यात दिसत आहे. कारण आज सर्व लोक आपल्या शेतात एकत्र येऊन दर्शवेळा अमावस्या साजरी करत आहेत. वेळा अमावस्येला शेतातील धान्यांची, पिकांची पूजा करतात. धान्याच्या रूपात भरभरून दान देणाऱ्या शेतातील काळ्या आईची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच दर्शवेळा अमावस्या साजरी केली जात असल्याचं सांगितलं जातं. या दिवशी खास पदार्थ बनवून मित्र नातलगांसह वनभोजन करतात. हे वनभोजन म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोठा आनंद सोहळा असतो, ज्यात ज्वारी बाजरीचे उंडे, ताकाचे आंबील, अनेक भाज्यापासून तयार केलेली भजी, गव्हाची खीर, धपाटे, तिळाच्या पोळ्या यांचा समावेश असतो. संपूर्ण लातूर, धाराशिव जिल्हा, सोलापूर, बीड जिल्ह्यातली काही भाग आणि कर्नाटक सीमावरील काही भागात दर्शवेळा अमावस्या साजरी करतात. या सणासाठी लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शासकीय सुट्टीही जाहीर केली आहे. त्यामुळे सर्व गावं आणि शहरात शुकशुकाट दिसतो, पण या शेतात लोकांचा उत्साह दिसत आहे.
वेळ अमावस्या हा सण दिवाळीच्या दुसऱ्या अमावस्याला येतो. खास करून शेतकऱ्याचा असून कर्नाटक सीमावर्ती मध्य भाग आणि MAHARASHTRA लगत सोलापूर, उस्मानाबाद आणि लातूर ह्या जिल्ह्यामध्ये हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ह्या सणाचं महत्त्व म्हणजे रब्बीचं पूर्ण पीक बहरलेलं असतंय आणि आज ह्या ठिकाणी शेतामध्ये कुपी करून पाच पांडवाची आणि लक्ष्मीची ह्या ठिकाणी काळी आईची पूजा केली जाते आणि आज ह्या दिवशी सर्व नातेवाईक, मित्रपरिवार यांना शेतामध्ये बोलून आज विशेष करून आंबील, भजी, तिळाची पोळी याचा वनभोजनाचा स्वाद हे सर्वजण येऊन घेत असतात.
हा सण म्हणजे निसर्गाशी घट्ट नातं सांगणारा हा सण आहे आणि या सणामध्ये इतर सणामध्ये जशी निसर्गाची हानी होते तशी हानी या सणामध्ये कुठेही होत नाही. रब्बी हंगामामध्ये आलेल्या पिकांची पूजा करून हा सण विशेष अशा खाद्यपदार्थांचं भोजन करून हा साजरा केला जातो. निसर्गाशी आणि शेतकरी बांधवांशी घट्ट नातं असणारा हा सण दिवसेंदिवस असाच बहरत जावो, अशाच शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. शशिकांत पाटील, आकाशवाणी, लातूर.